कुठनं पडतंय पाणी?
आई घातली. पडलाय पडलाय.
आम्ही निघालो होतो कमळगड एक्सप्लोर करण्यासाठी. रस्त्याने जात असताना काही मातीच्या कोपट्यासारखे रिसॉर्ट, भाताची शेती आणि पूर्ण धोम धरणाचं दृश्य बघत आम्ही पोचलो कमळगडाच्या पायथ्याशी.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण कमळगडाला आणि पाऊस चालू असल्यामुळं इथल्या लोकल गावकऱ्यांनी आपल्याला सांगितलंय वरती काय जाऊ नका. हे आपल्या समोर जे दिसतंय हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच लगत एकदम समोर धोम धरण आहे. आणि आता सध्या पाऊस चालू आहे. इथलंच चाललंय काय?
शंभू महादेवाचा प्रसाद आहे.
कुठनं पडतंय पाणी?
आई घातली. पडलाय पडलाय.
रेकॉर्डिंग चालूच आहे. अशा पद्धतीने सांडलं इथं. पाणी दाखवायला ना,
हा, पाणी बघाय गेला तू.
पाणी बघायला इथं पाणी कसं पडतंय. मी जाणार नाही आता पुढं. शेवाळलंय देवा, आता घसरून पडले कोणी येऊन.
अशा प्रकारे आम्ही कमळगडापर्यंत पोहोचलेलो आहे पायथ्याशी. सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन रिटर्न झाली तयारी मनात येते.
दर्शनच करू सगळ्या मंदिराचे. काळा दिसतोय काय? नाही, काळाच आहे. क्वालिटी वातावरण आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
ते सगळीकडे बघितलंय.
होय,
पठार आहे ती
मंदिर आहे, पठार आहे ते.
गाडी इथपर्यंत जाते ना?
नाही ना जात.
किती चालू असते?
इथनं ह्या हे असं एवढं असं टॅकर.
एकदम मस्त असा नजारा आपल्याला रायरेश्वर बघायला भेटलाय. अभि ऊन पड्या हे
अरे मला माहिती आहे ना, तुम्ही चला.
पद्धतीनं आम्ही आलतो कमळगडला. पाऊस जास्त आहे, तुम्हाला दिसणार नाही.
नाही नाही, रिव्हर्स कशाला करताय?
हा, कुठं जायचंय? टाका की रायगड. मला नाही ते मॅपचं जमत, तुम्ही टाका की, तुम्ही काय करू?
अहो, का आपण शेट नंतर नंबर पडत लागतो माझा, मग तुम्ही आमचं ऐकायचं काय म्हणायचं?
मला तर काय तुम्ही याचाल तिकडे मी येणार आहे.
आनंद एक का फिरवतोय पण मला काय कळलं जायचंय कोणीकडे मला सांगा तुम्ही आता काय करायचं तेवढं
मला काय तुमचं अरे जवळ काय असेल ते बघा आपलं जाऊ.
एक कुठेतरी साईडला थांबव.
जवळ जवळ कुठे आहे ते बघा.
ऐका की, थांबा की कुठं.
जवळ काय एखादं पॉईंट असेल ते बघा आपलं.
ए, बोल काय बोल,
अरे मी तीच विचारतोय तुम्हाला काय करायचं वर चढ
तू दाखवशील ते बघायचं आम्हाला.
मग दुसरा कुठं काय इथं?
रायरेश्वर
रायरेश्वरला काय लय चालायला लागत नाही, नाही लय नाही लागत चालायला तिथं पण
ती बी घसरल,
कुठं राहतो?
तिथं बी चिकोलच आहे ना पण.
कुठं रायरेश्वर आहे?
तिथंच आहे पलीकडे.
ह्या दर्शन पुढे जायचं होय.
हो
चला राय.
मग चालायला लय लागत
आता मला लय चालायला लागत नाही.
सपाटीला वर मग जाऊन दे रायरेश्वराचे शब्द आपलं मंदिराचं दर्शन घेऊन येऊ.
हां.
आ तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि <laughs> आमचा प्लॅन होता कुठला, कमळगडचा.
कमळगड कमळगड कमळ
कमळगडला पाऊस झालाय, त्याच्यामुळं सगळे भेल्यात, त्याच्यामुळे त्यामुळे तिकडे कोण जाय ना, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट प्लॅन कॅन्सल करून आता आलोय रायरेश्वरला.
वातावरण दाखव, वातावरण
वातावरण बघा एकदम क्वालिटी झाले. आणि या साईडला सगळ्या गाड्या लावल्यात, पार्किंग आहे. पाऊस येतोय हलका हलका,
हलका हलका.
आता हलका हलका पाऊस येतोय. आणि आता आम्ही वर चढायला चालू केले. पहिल्या पाय पहिल्या पायऱ्यालाच खडी चढाई आहे. बघा इकडे दरी दरी लय खोल आहे, धुक्यामुळे दिसणार नाही.
आ ठीक आहे.
शॉर्ट घ्या. आम्ही कमळगडला गेलतो, खूप जास्त प्रमाणात पाऊस असल्यामुळं कमळगडचा प्लॅन कॅन्सल केला. आणि तसंच पुढं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली तिथं आज आपण आलेलो आहे, म्हणजेच की रायरेश्वर. या काही बारकी पोर चालते, चाला हेला चाला ये ना. ज्या गड बनवत असताना कोरलेले आहेत आणि वर येत असताना अतिशय सावकाशपणे वरती यायचंय. पायऱ्या या पूर्णपणे घसरट्या आहेत.
नको, शॉर्टकटनं आपण वर जाऊ. पुढं लोखंडाची शिडी आहे, लोखंडाची शिडी म्हणून वर जायचं आता. ही राहिली शिडी. चला,
अयो, खडी चढून आली आता.
थोडीशी आहे, लय नाही
हट्टी
नाही काय. चला
डब्या काय
चला की.
डबक्यामध्ये त्याला घेऊन जायचं एक मागं मिळेल.
काय झालं?
नको थांबा, देऊ द्या देऊ दे.
पाणी. नमस्ते नमस्ते.
आता सोपं आहे का सगळं?
हो म्हणा, हो हो म्हणा की.
नाही नाही, शिडी अशीच आहे का? आपला पायऱ्या आहे त्या.
हा
त्याला येऊन दे, त्याला येऊन दे, ती चढायचं नाही त्याला. चला चला.
हा, अहो त्याला नका धरू, याला धरा अँगलला.
नाही, ह्याला झालेलं.
खायला कडे चल की आम्हाला भया.
उगाच म्हणते तो त्याला वाघाचंच काळीज पाहिजे सह्याद्री चिरायला.
काय पाहिजे?
वाघाचं काळीज
हा परत एकदा, परत एकदा वायर चल, लांबणं लांबणं. हा
सह्याद्री चढायला वाघाचंच काळीज पाहिजे.
काहीच पाहिजे.
कोणाचं पण काम आहे बघ की कस किती वर उंच आहे आपण.
तर आपण बघू शकता हे जे दिसतंय हे गडावरील गोमुख टाकी आहे आणि हे पिण्याचं पाणी आहे.
गडावरील
कृपया कोणी याच्यात हातपाय सोडून बसू नका आणि हातपाय तोंड सुद्धा धुवू नका, कारण की एकदम स्वच्छ आणि निखळ पाणी आहे जे आपल्याला पिण्यास योग्य आहे.
हाय मित्रांनो, आम्ही आलोय बालेवाडीत ना.
कुठून आलाय तुम्ही? बालेवाडीत आलाय.
हा, एकदम मजा आली. पावसात भिजायचा आनंद घेत आलो. मस्त पावसात आनंद.
एकदम मजा मस्त थंड थंड. आमच्यामध्ये आता एक जण गारटलेला आहे.
बालेवाडी.
आपल्याकडे आता भाऊ आहेत, बालेवाडीहून आल्यात.
सगळे बालेवाडी दूध डेअरी आहे का त्याची?
अशा पद्धतीने आम्ही जलप्रवासन केलंय. त्यांचं घ्या तिकडे भाऊ द्या. भाऊ जो पाणी भरायला आलाय.
गडावरील लोक हॉटेलला, ह्याला हॉटेलला चालवले दादा. घर आहे का वर? घर आहे तुमचं? गडावर चालायला वर आल्यानंतर सगळे असे ब्लॉक आपल्याला पाहायला मिळतात, जे की चिखलातून चालण्यापेक्षा हे जे ब्लॉक आहेत ते ब्लॉक टाकलेले आहेत. रायरेश्वर पठार जे की वरती आल्यानंतर एकदम असा सपाटी भाग आहे, त्यावरच सगळं आपल्याला ट्रेक आहे तो करायचा आहे. त्या साईडला बघू शकता छोटासा धबधबा आहे, तो वाहत येतोय. आणि हे आपले आजच्या ट्रेकचे सवंगडी. मस्त मोबाईल का पाहुणे टोपी एकदम जुगाड केला होता, जुगाड टोपीचा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे धबधबा दाखवतो तुम्हाला. त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, गडावर आल्यावर कुठल्याही प्रकारचा कचरा करू नका. तरी इथं कचरा केलेला दिसतो बघा, तरी बघा इथं कचरा दिसतोय, आतमध्ये कचरा आहे, असा कचरा टाकू नका, नम्र विनंती. आणि या साईडला धबधबा आहे. अशी काय बांबूची झाडं आपल्याला बघायला मिळणार आहेत वरती आल्यानंतर. खूप जोराचा वारा सुटलेला आहे आणि त्यासोबत पाऊसही येत आहे. डायरेक्ट असं तोंडावर चापड मारल्यासारखं पावसाचं पाणी पडत आहे. आणि या साईडला आपण बघू शकता पाण्याचं तळ आहे.
प्रवीण जंगम आहे माझं नाव, मी इथंच रहिवासी आहे. आपण इथे जेवणाची, राहण्याची, कॅम्पिंग, होमस्टे सुविधा करतो. हा, रायरेश्वर किल्ला.
तुमचा नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस एकाहत्तर चोवीस त्रेपन्न, nine one four nine one four five seven one two four five.
जर कोणी रायरेश्वर येत असेल त्यांना राहण्याची सोय, राहण्याची सोय, नाश्ता, खान, जेवण. प्रवीण जंगम, प्रवीण जंगम भाऊ आहे, त्यांच्याकडे नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. हा भाऊकडे सगळी सोय आहे खाण्याची पिण्याची, राहण्यासाठी. सुंदर असा नजारा वर आल्यावर पाहिलं भेटतो. भाऊ नमस्कार, कुठला आहे?
मी पुणे खराडी.
खराडी.
Kharadi Kharadi.
खराडीत हॅलो. थोडंसं वरती चालून आल्यानंतर आपल्यासमोर महादेवाचं मंदिर आहे, ते आपल्याला बघायला मिळणार आहे. चला आता दर्शन घेऊया.
दर्शन करून एक गड एक्सप्लोर करणार आहे. जे पाणी बघताय अतिशय थंड पाणी आहे, फ्रीजमधलं फ्रीजरमधून काढल्यासारखं पाणी आहे आणि गार पाणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली ती ही जागा, ही मंदिर, ती ही शंकराची पिंड, याच ठिकाणी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. मला लावा, घेऊन या बाहेर लावा.
बस मला लावलाय.
सहा वाजेपर्यंत असतात, साडेपाच सहा बिनतास.
सातला बंद होत,
मंदिर सातला बंद होतं का?
सातला बंद होत,
अच्छा,
हा म्हणजे मी अलीकडे जायचो.
रात्री सातला बंद,
बंद
सकाळी किती वाजता चालू?
सकाळी सातला चालू.
सकाळी सातला जाऊ. आणि गडावर येण्या येण्या येण्यासाठी अशी प्रशासनानं काही बंदी बंदी घातली का?
नाही नाही नाही, काय नाही, बंदी
नाही नाही काय नाही काय
म्हणजे पावसाच्या वातावरणामुळं?
बंदी घातली पण लोक ऐकतच नाही.
ज्याचे त्याची दक्षता घेऊन यायचं.
ते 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 ह्याच्यावर आहे, ते काय हे करू शकत नाही, याला मनाई
अच्छा,
शासनाने बंदी घातली पण लोक ऐकत नाहीत.
नाही. पण आपल्या व्यवस्थित येताना
आम्ही
हां
येतं एवढं करायचं
आमचं काय होतं, आम्ही कोणाकोणाला बंधन करणार
हो नाही का?
हां ते पण आहे.
तुम्हाला आता बोललो, दुसरा येणारच, त्याला काय बोलू शकत नाही ना.
आणि एवढ्या पब्लिक मध्ये आपण पण तोंड द्यायला पाहिजे ना.
जो पण येतोय त्याने आपापली स्वतःची काळजी घ्यायची व्यवस्थित.
हो हो हो.
चिक मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे. याला काही <laughs> बारकं कुत्रं पण लागा लय वाटा या काय का त्याचा जीव किती फुकतय किती.
देवीचं मंदिर आहे.
आपल्या समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि असं काही नजारा आपल्याला रायरेश्वर आल्यावर पाहायला मिळतो. दरवेळेप्रमाणे आपल्याला गडावर आल्यावर आपले डॉगेश बाय भेटले. डॉगेश बाय, डॉगेश बायला बिस्किट टाकली, दुसऱ्याला बी दिले, खाल्ले त्याने, एकच राहिले.
दोघांना आहे का वाटी?
ते काय कुत्रे होय.
लग्न समारंभ ही कसं काय कार्यक्रम ही पाहिजे पाहिजे वर खाली नाही
इथल्या इथंच येत असतील पोरी,
थांबतील आता.
लांबच्या पण येतात आहे, सोलापूर, पुणा, मुंबई, एवढ्या लांबच्या पण पोरी आहेत आहे आमच्या गावात.
येतात हो इकडं.
लांबच्या.
तुमचं घर इथंच आहे का?
आमचं घर इथं वरती आहे.
किती किती घरांचे म्हणजे घर आहे तिथं गडाव?
पन्नास घर आहे.
पन्नास घर आहेत
ही पुढची टोटल सगळी
साडे साडेपाचशे लोकसंख्या आहे आमची.
तिथं गडावर.
होय
हो.
आणि ते ते ट्रॅक्टर आणला होता बघा वरती, कुठे
आहे की तिथं बघितलं
आहे की इकडं घरी आणून ठेवलं आहे आता.
कवा कुठं होता?
तिथं इकडे तिथं आहे की
आणि दवाखाना वगैरे खाली जायचं का?
नाही.
वाई Bhor.
माझ्या पाठीमागं जो परिसर बघताय तुम्ही, त्या परिसरावर सगळी फुलाची झाड आहेत. फुलं जे आहेत ते आता फुलायला लागलेले आहे, फुलायला सुरुवात झालेली आहे. आता इथे एक प्रकारचं फुल आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की गडावरती एक ट्रॅक्टर घेऊन आलेत, तो ट्रॅक्टर तुम्हाला मी दाखवतो.
ट्रॉली
म्हणजे पण आणली.
गरमागरम गरमागरम.
कधी आणला ट्रॅक्टरवर? म्हणजे किती दिवस झाले?
चार महिने झाले.
चार महिन्यापूर्वी आणलाय. सगळं खुलून आणले. कुठून आला तुम्ही? पुण्याहून आलाय.
प्रॉपर पुण्यात कुठं?
हडपसर, हडपसरच्या बाहेर. चालतंय. तुम्ही बघितलं ट्रॅक्टर आहे तो चार महिन्यापूर्वी सगळ्या एक एक पार्ट खोलून वरती घेऊन आलेत. आणि आता काय <laughs> उलटा धबधबा बघायला चाललोय आम्ही. काय म्हणायचं तुला? काहीतरी म्हण की.
एक नंबर वातावरण छान.
क्वालिटी क्वालिटी वातावरण आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
इथे सगळीकडे बघितलंय, लोक पावसानं थंडीनं कडकडून आलंय.
काढ काढून गेलाय. गमछा पाहिजे?
काय नको आता गमच्या बिमच्या, आता सगळं सगळं सगळं
गमछा नको. हे डॉगेश भाई आहे, या डॉगेश भाईची मागाशी भांडणं झाले, तुम्हाला डॉगेश भाई दाखवतो.
ए, ते धारायचं बघ.
चावत नाही,
नाही नाही काही करत.
कळत नाही असलं त्याला, बोलावं कळत नाही.
बनी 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 बनी
पण
बनी.
उलट निबर चाल मांडलाय त्या कुत्र्याला मागाशी. बनी नाव आहे त्या कुत्र्याचं, बनीला एवढा चाल मांडलाय मागाशी.
अरे आपली कार्यकर्ते
आता आम्ही फसलोय, फसलो नाही म्हणजे आम्ही आलतो पाच जण, पाच नाही किती जण, पाच जण, आता आहे तिघच जण. आणि तरी असं बघू शकता की एक एवढं वीस फूट अंतर सोडून आतमध्ये जे आहे ते अशा प्रकारचे रॅम्प लावलेले आहेत. तरी खाली जाण्याचा कोणी प्रयत्न सुद्धा करू नका. खाली जर गेला तर तुम्ही डायरेक्ट वर येता. उलटा धबधब्याचं दर्शन मी तुम्हाला करवणार आहे. उलटा धबधबा दिसत असला तर बघू शकता हा काय खाली पडणार पाणी. थांबचल थोडं थोडं. हे बघा, हे काय काहीतरी तिकडून खाली नको जायला ही तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खाली कोण जाऊ नका. आम्ही तुम्हाला डेमो करून दाखवतो. धब वरनं येणारं पठारावरनं पडलेल्या पावसाचं जे येणारं पाणी आहे तर ती अशा प्रकारे खाली जाते. आणि खाली गेल्यानंतर वाऱ्याचा वेग एवढा आहे की वाऱ्याच्या वेगानं वाऱ्याच्या वेगानं पाणी जे आहे ते दवाच्या रूपात दव बनून उलट फेकून वरती येत आहे. असं काही धबधबा आहे जो आहे तो. अहो कुठून, अहो कुठून
कुठून? इथूनच खालून आलोय सध्या.
नको, हे रील नको व्हायरल होते ते, एकदा व्हायरल झालं की नको.
कुठे बोलायचं नाही.
थेट सह्याद्रीतून, थेट सह्याद्रीतून. डोग्याची बायका सरला,
डॉगे डॉगे डॉगे.
डोगेश बाईला धरा. डोगेश बाईचं झालं आता. बनी बनी एवढंच दिसतंय, एवढं अवघड आहे बस. ही काय अवघड आहे दावा. गाडीत बसले असतील, गाडी उडवून लावली. वा वा वा, काय क्वालिटी व्ह्यू आहे. रस्ता बघा दिसतोय. डॉगेश बाय अशा पद्धतीने रायरेश्वरचा ट्रेक आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे. आणि आता आपण आता आपला बटालियन टाकतोय. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.